आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ. मुंबईतल्या कबूतरखान्यासंदर्भात उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. लोकसभेत नवीन प्राप्तिकर विधेयक सादर. निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर इंडिया आघाडीचा मोर्चा. CONGRESS शत्रू राष्ट्रांची भाषा बोलत असल्याचा केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचा आरोप. आणि तिसऱ्या श्रावण सोमवारनिमित्त राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये गर्दी. राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ केली आहे. राज्य सरकारमध्ये कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तसंच निवृत्ती वेतनधारकांना आता त्रेपन्न ऐवजी पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळेल. एक जानेवारीपासून या महागाई भत्त्याची थकबाकीही ऑगस्टच्या वेतनासोबत दिली जाईल. यासंदर्भातला शासनादेश सरकारनं आज जारी केला. राज्यातल्या असंघटित कंत्राटी कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा चौकट निश्चित करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. सुमारे पाच लाख कंत्राटी कामगारांसाठी एक कल्याण निधी स्थापन केला जाणार असून कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी या निधीमधून आरोग्य विमा, जीवन विमा, निश्चित उत्पन्न, शैक्षणिक लाभ इत्यादी सहाय्य करता येऊ शकेल. त्यासाठी कंपन्यांवर उपकर लावण्याची शिफारस कामगार विभागानं तयार केलेल्या मसुद्यात करण्यात आली आहे. मुंबईतल्या कबूतरखान्यात कबुतरांना खायला घालू नये या MUMBAI उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करायला नकार देत कबुतरांना खायला घालणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं बृहन्मुंबई महानगरपालिकेला आज दिले. याचिकाकर्त्यांनी आदेशात बदल करण्याची विनंती उच्च न्यायालयात करावी असंही न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि विजय बिश्नोई यांच्या पीठानं म्हटलं आहे. कबूतरखाना पाडू नये, मात्र कबुतरांना खायला घालू नये असं उच्च न्यायालयानं महानगरपालिकेला सांगितलं होतं. त्यानंतरही काही लोकांकडून कबुतराला खायला घालणं सुरूच असल्यानं अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे निर्देश न्यायालयानं तीस जुलै रोजी दिले. बौद्धिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी दिशा अभियान राबवण्यात आलं असून एक नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम राज्यातल्या चारशे त्रेपन्न विशेष शाळांमध्ये लागू झाला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बौद्धिकरित्या अक्षम असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचा अभ्यासक्रम राबवणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य आहे. राज्यातल्या सर्व शासकीय अनुदानित आणि विनाअनुदानित विशेष शाळांमध्ये हा अभ्यासक्रम राबवण्यात येतो. दिशा अभियान चारशे त्रेपन्न शाळांमध्ये राबवण्यात येत असून यामध्ये सुमारे अडीच हजार शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. या अभियानाचा थेट लाभ अठरा हजारांहून अधिक विद्यार्थ्यांना मिळाला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज राज्यात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आलं. सोलापूरमध्ये भ्रष्टाचारी मंत्र्याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन करण्यात आलं. वाशिम शहरातील पुसद नाका इथं जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. यावेळी काही काळ त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात येणारा देशभक्तीपर चित्रपटांचा महोत्सव आजपासून नवी दिल्ली इथं सुरू झाला. येत्या तेरा तारखेपर्यंत हा महोत्सव चालणार असून या महोत्सवाचं उद्दिष्ट राष्ट्रभक्तीला सन्मान देणं हा आहे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत हिंगोली नगर परिषदेच्या वतीनं आज तिरंगा रॅली काढण्यात आली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्याम माळवटकर यांनी हिरवा झेंडा दाखवून या रॅलीला सुरुवात केली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत नवीन प्राप्तिकर विधेयक मांडलं. याआधीच्या प्राप्तिकर विधेयकात काही त्रुटी आढळल्यानं सरकारनं ते गेल्या आठवड्यात मागे घेतलं होतं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आज सकाळी विरोधी पक्षांनी विविध कारणांवरून गदारोळ केल्यामुळे आज दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. सकाळी अकरा वाजता राज्यसभेचं कामकाज सुरू होताच उपाध्यक्ष हरिवंश यांनी शून्य प्रहर पुकारण्याचा प्रयत्न केला, परंतु विरोधकांनी बिहार मतदार याद्या पुनरीक्षण यासह इतर मुद्दे मांडण्यास सुरुवात केली. विविध पक्षांकडून पाच मुद्द्यांवर एकोणतीस स्थगित स्थगन प्रस्ताव प्राप्त झाल्याची माहिती उपाध्यक्षांनी दिली. यापैकी अठरा प्रस्ताव न्यायालयात दाखल असलेल्या प्रकरणांशी संबंधित असल्यानं त्यावर चर्चा होऊ शकत नसल्याचं ते म्हणाले. यामुळे विरोधकांनी गदारोळ करण्यास सुरुवात केली. अधिवेशनाचा कालावधी वाया जात असल्याचं सांगत उपाध्यक्षांनी विरोधकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण गदारोळ कायम राहिल्यानं दुपारी दोन वाजेपर्यंत कामकाज स्थगित करण्यात आलं. लोकसभेतही असं चित्र दिसून आलं. विरोधक नियोजित पद्धतीनं गदारोळ करत असल्याबद्दल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी नापसंती व्यक्त केली. कोट्यवधी रुपये वाया जात असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. निवडणूक आयोग पक्षपातीपणे काम करत असल्याचा आरोप करून इंडिया आघाडीच्या खासदारांनी आज निवडणूक आयोगाच्या दिल्लीतल्या कार्यालयावर मोर्चा काढला. बिहारमधलं मतदार याद्या पुनरीक्षण रद्द करण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. पोलिसांनी मोर्चा अडवला तेव्हा आंदोलनकर्त्या खासदारांनी रस्त्यावरच ठिय्या दिला. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह अनेक खासदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, अखिलेश यादव यांच्यासह अनेक खासदार मोर्चात सहभागी झाले होते.
CONGRESS शत्रुराष्ट्रांची भाषा बोलत असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केला आहे. नवी दिल्ली इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. हातून सत्ता गेल्यामुळे अराजक माजवण्याचा CONGRESS चा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. घुसखोरांना मतदार घोषित करून CONGRESS ला सत्ता मिळवायची आहे असं ते म्हणाले. निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयासारख्या संवैधानिक संस्थांची प्रतिमा विरोधक मलिन करत आहेत असा आरोप केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी केला. आंदोलन करणाऱ्या खासदारांपैकी तीस जणांनी भेटावं अशी परवानगी निवडणूक आयोगानं दिली होती, परंतु आयोगानं सर्वच आंदोलनकर्त्या खासदारांची भेट घ्यावी असा त्यांचा हट्ट होता असं रिजिजू म्हणाले. CONGRESS नेते राहुल गांधी यांना कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी नोटीस बजावली आहे. दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीत काही मतदारांनी दोनदा मतदान केल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला होता. हा दावा केलेले पुरावे सादर करण्यासंदर्भात राहुल गांधी यांना कर्नाटकचे मुख्य निवडणूक अधिकारी व्ही अंबुकुमार यांनी काल नोटीस जारी केली आहे. नवी दिल्लीत संसद सदस्यांसाठी बांधलेल्या एकशे चौऱ्याऐंशी सदनिकांचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज झालं. बाबा खडकसिंह मार्गावरच्या या संकुलातल्या इमारतींना कृष्णा, गोदावरी, कोसी आणि हुगळी या चार नद्यांची नावं देण्यात आली आहेत. या संकुलामुळे खासदारांचं जीवनमान सुधारेल आणि लोकांसाठी अधिक कार्यक्षम राहता येईल अशी आशा प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केली. बीएसएनएलनं आज एरिक्सन, क्वालकॉम, सिस्को आणि नोकिया या कंपन्यांसोबत डिजिटल कौशल्य विकासासाठी सामंजस्य करार केले. कौशल्य आणि भविष्यातल्या तंत्रज्ञानासाठी तयार असलेले मनुष्यबळ तयार करण्यासाठी हे करार महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे म्हणाले. तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं आज राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. मराठवाड्यात वेरूळ इथलं घृष्णेश्वर, परळी इथलं वैद्यनाथ आणि औंढा इथल्या नागनाथ या ज्योतिर्लिंगस्थळी देखील नागरिक मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. स्थानिक प्रशासनांनी भाविकांच्या सोयीसुविधांसाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथं ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले आहेत. आयडीबीआय बँकेतून सरकारी गुंतवणूक काढून घेण्याची प्रक्रिया थांबवावी या आणि इतर मागण्यांच्या समर्थनार्थ बँकेच्या अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी आज एक दिवसाचा लाक्षणिक संप केला आहे. आयडीबीआय बँकेत भारत सरकार आणि आयुर्विमा महामंडळाचे मिळून पंच्याण्णव टक्के समभाग आहेत. त्यामुळे सार्वजनिक क्षेत्रातली विकास बँक हा दर्जा पुन्हा द्यावा अशीही त्यांची मागणी आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ. MUMBAI तल्या कबूतरखान्यासंदर्भात उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. लोकसभेत नवीन प्राप्तिकर विधेयक सादर. निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर इंडिया आघाडीचा मोर्चा. CONGRESS शत्रू राष्ट्रांची भाषा बोलत असल्याचा केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचा आरोप. आणि तिसऱ्या श्रावण सोमवारनिमित्त राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये गर्दी.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.